कल्याणच्या गिर्यारोहकांची कठीण श्रेणीतील गणला जाणारा मलंगगड सर केला. कल्याणचे गिर्यारोहक निलेश माने, वैभव येवळे, अमित चव्हाण, सूरज सुतार, अक्षय सिंग आणि यांच्या टीमने 25 जानेवारी रोजी कल्याणमधील कठीण श्रेणीतील श्री मलंगगड सर केला. 3200 फूट उंचीचा टेहळणी कडा हा आहे. चढाईसाठी अवघड असलेल्या श्री मलंगगड चढण्यासाठी गिर्यारोहणाचा अनुभव आणि आरोहणाचे उपकरणे असणे गरजेचे आहे. माथेरान डोंगर रांगेतील टेहळणी कडा म्हणजे कल्याणचा श्री मलंगगड. शिलाहार राजाने बांधलेला हा गड आजूबाजूच्या परिसरात लक्ष देण्यासाठी केला होता. कल्याणच्या दक्षिणेस अवघ्या 16 किलोमीटर अंतरावर हा गड आहे. पनवेल वावंजे गावापासून 2 किलोमीटर, बदलापूरच्या नैऋत्येस व मुंबईच्या पूर्वेस हा किल्ला आहे. करंजा, उरणच्या नेतृत्वेस आणि बोरघाट, भीमाशंकर, माळशेज घाट पूर्वेस हा भाग एकेकाळी लढाईच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा किल्ला होता. श्री मलंगगडाचा माथा गाठण्यासाठी सुमारे 2.30 ते 3 तास लागतात. गडमाथा गाठण्यासाठी उंचीवर असलेल्या अगदी एकच पायाला ठेवता येईल अशा पाईपवरून जाण्याची वाट आहे. या वाटेवरून चालताना आपल्या मानसिकतेचा कस लागतो. अनेक वर्षाचा सराव, आरोहणाचे ज्ञान, शारीरिक व मानसिकतेचा कस पाहणारा हा किल्ला आहे. कल्याणच्या निलेश माने आणि अनुभवी गिर्यारोहकांनी मिळून हा किल्ला 25 जानेवारी रोजी सर केला. अमृत महोत्सवी वर्षाची सांगता 75व्या वर्षी तिरंग्याचं तोरण फडकवून त्यांनी करण्यात आली. टीमने निलेश माने, वैभव येवळे, अमित चव्हाण, सूरज सुतार आणि व्हिडिओ शूटिंग करणारे अक्षय सिंग, निलेश माने यांनी आजवर सह्याद्रीतील 150पेक्षा अधिक किल्ले सर केले आहेत. घाटवाटा, कठीण सुळवे देखील सर केले आहेत. फक्त सह्याद्रीच नाही तर हिमालयातील देखील अनेक शिखरे सर केले आहेत. युरोप खंडातील सर्वोच्च शिखर माउंट एल्ब्रस, लडाखमधील युटी कांगरी शिखर असे अनेक शिखरे सर करताना भारताचे प्रतिनिधित्व त्यांनी केले आहे. 2025मध्ये भारत आणि भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिवस हा जो साजरा करत आहोत, स्वर्णिम भारत विरासत आणि विकास ही यंदाच्या गणतंत्र दिवसाची त्यांची थीम आहे. 26 नोव्हेंबर 1950 संविधान पूर्ण झाले, पण 26 जानेवारी 1950ला ते अंमलात आणले, कारण 26 जानेवारी हा ऐतिहासिक दिवस होता. 1930मध्ये याच दिवशी इंडियन नॅशनल काँग्रेसने ब्रिटिशांना पूर्ण स्वराज्याची मागणी केली होती आणि तो दिवस स्वराज्य दिवस म्हणून साजरा केला जात आहे. त्याच दिवशी संविधान अंमलात आणून तो देशाचा प्रजासत्ताक दिवस म्हणून आपण साजरा करतो. Bureau report, Dombivli Fast, Kalyan.